श्री स्वामी समर्थ. शरीरातल्या ह्या अंगाला, शरीराच्या ह्या अवयवाला तुम्ही जितकं स्पर्श कराल तितकी तुमची अपार प्रगती होईल. शंभर टक्के यश तुम्हाला प्रत्येक कामामध्ये मिळत जाईल. तर असा हा कुठला उपाय आहे आणि नक्की आपल्याला करायचं काय आहे, तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, जी मी स्वतःसुद्धा करते आणि मला त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. हो, खूप सोपा उपाय आहे, पण ह्या एका उपायाने आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. जर तुम्ही तुमच्या शरीराच्या ह्या अवयवाला, ह्या शरीराच्या या अंगाला जर रोज स्पर्श केला तर तुमची खूप प्रगती होईल. आता प्रगती म्हणजे हे बघा, कधी कधी ना मनामध्ये खूप वाईट विचार येतात, एकटं पडल्यासारखं वाटतं आणि मनामध्ये कधी कधी असं वाटतं की काहीच करू नये, खूप चिडचिड होते. नवरा बायको जी आहे ते एकमेकांवर घरात चिडचिड करतात, म्हणजे नवरा बायकोवर चिडतो, बायको नवऱ्यावर चिडते, मुलं घरातले आरडाओरडा करतात आणि अशा याच्यात कधी कधी घरातली जी स्त्री आहे ना ती कधी कधी खरंच खूप फ्रस्ट्रेट होते, खूप नाराज होते, खूप चिडचिड होते की हे रोजचंच रोज काय चाललेलं आहे. कधी कधी आपण खूप डिमोटिवेट होतो, काहीही करायची इच्छा होत नाही, काही खायची इच्छा होत नाही, कामाची इच्छा होत नाही, कोणाशी घरात बोलायची इच्छा होत नाही. जर आपण शिक्षण करत असाल तर अभ्यासाची इच्छा होत नाही, काही जॉब वगैरे करणार असाल तर वाटतं की रोजच रोज काय तेच तेच रुटीन. म्हणजे जो उत्साह आपण म्हणतो की आपल्यातला उत्साह निघून गेलेला असतो, खूप निगेटिव्हिटी मनामध्ये साचलेली असते, कारण आपल्याला आपल्या स्वतःसाठी वेळ देता येत नाही. आणि अशा निगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्यासाठी एक एकदम मी सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे काय नाही सगळं मी तुम्हाला सांगते. कधीकधी आपल्यामध्ये एवढी नकारात्मकता येते की आपल्याला काहीही करू देत नाही आणि आपल्यामध्ये फक्त आलेला असतो तो आळस, संताप, राग, चिडचिड, एकमेकांबद्दल राग. आणि यामुळे रिझल्ट काय येतो की घरातलं जे वातावरण आहे ते बिघडून जातं आणि अशा घराची कधीही प्रगती होत नाही. ज्या घरामध्ये असं निगेटिव्ह नकारात्मक वातावरण असतं त्या घराची कधीही प्रगती होत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, असं वातावरण त्वरित बदलण्याची खूप गरज असते, नाहीतर याचा खूप मोठा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. आणि अशाच या छोट्या छोट्या सांगितलेल्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील ना तर आज मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल, ते तुम्ही करून बघा. आजकाल बघा बऱ्याचशा महिला ज्या आहेत ना, तर साधं स्वयंपाक करायचा काय म्हटलं तरी पण त्यांना टेन्शन येतं. आणि कधीकधी महिलांना वाटतं मी जॉब पण करते, मी बाहेरचं काम पण करते, मी घरातलं काम पण करते, घरातलं कोणीच मला सपोर्ट करत नाही आणि सगळ्या गोष्टी मलाच कराव्या लागतात. कोणी मला नवरा हातभार लावत नाही, मुलं हातभार लावत नाही, एक दिवस पण आपल्याला शांततेचा आरामाचा असा मिळत नाही. म्हणून महिलांची सुद्धा खूप चिडचिड होते. तर म्हणून अशा धकाधकीच्या जीवनातून आपल्याला काहीतरी आपल्या स्वतःसाठी काहीतरी चांगला उपयोग करून घेण्यासाठी, काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी आपण आपल्या स्वतःला वेळ देणं, आपल्याकडे स्वतःची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. अगदी चालत चालत उठता बसता तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या स्वतःची प्रत्येकाची अशी कुंडली असते, ठीक आहे. आणि आपल्या कुंडलीतील जे ग्रह असतात त्या ग्रहानुसार आपलं जे जीवन आहे ते चालू असतं. आपल्या जीवनामध्ये दुःख संकट येत असतात, सुख येत असतं, हे आपल्या सगळ्या आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहे तर त्यांच्या स्थितीवर सुद्धा अवलंबून असतं. आणि शुक्र आणि शनी हे जे ग्रह आहेत ते आपल्या कुंडलीतील सगळ्यात महत्त्वाचे ग्रह आहेत. हे दोन ग्रह आपल्या प्रगतीला कारणीभूत असतात. आपण ऐकलं असेल बघा, ज्यांच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती खराब आहे मग त्याची प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये खूप अडथळा येतात, त्या माणसाची नेहमी अधोगती होत असते. तसेच ज्यांच्या कुंडलीमधील शनीची स्थिती खराब आहे त्यांची प्रगती थांबलेली असते, त्यांचं काहीही चांगलं होत नाही, असा पण बऱ्याचशा गोष्टी ऐकलेल्या असतील. तर आता ही गोष्ट बोलायला गेली तर खूप डीपमध्ये आहे, पण मला सांगायचं एवढंच आहे की आपले जे कुंडलीतले ग्रह असतात ते आपल्या जीवनाशी निगडीत असतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात तर त्याच्यावर या ग्रहांची जी स्थिती असते त्याच्यावर आपलं सगळं काही अवलंबून असतं. त्यात शुक्र आणि शनी हे दोन ग्रह जे आहेत ते एकमेकांचे मित्र आहेत. तर आपल्या शरीरातील काही अवयव जे आहेत ते काही ग्रहांचं स्थान दर्शवत असतात. म्हणून आपल्याला या उपायांमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं मला तुम्हाला काय सांगायचं आहे ते लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर बघा, रोज सकाळी तुम्हाला शक्यतो सकाळीच उठल्यावर जमत असेल तर सकाळीच, समजा तुम्हाला नाही जमत या उपायासाठी काही टाईम वगैरे असं नाही, रात्री नाही वगैरे असं काही नाही, कधीही दिवसभरात करू शकता, पण सकाळची वेळ अतिउत्तम असते. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुमचं हे जे मधले बोट असते ते आणि अंगठा हे दोन बोटांना एकमेकांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकमेकांवर हळूवारपणे घासायचं आहे आणि हे तुम्हाला कमीत कमी तुम्ही पाच मिनिटं करू शकता. तुमच्याकडे जास्त वेळ आहे, तुम्ही जास्त वेळसुद्धा करू शकता. याच्यासाठी किती वेळ किती टाईम असं काही नाही आहे. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला फक्त अशा प्रकारे हे दोन बोटं जे आहेत ते एकमेकांना स्पर्श करून एकमेकांवर तुम्हाला घासायचं आहेत. तुम्ही आता पण लगेचसुद्धा करू शकता. पाच मिनटं तुम्ही हे करा. शांत तुम्हाला बसायचं आहे. डोळे मिटायचे, डोळे मिटू शकता, डोळे उघडे ठेवून करायचे करू शकता. ही गोष्ट तुम्हाला बघायला खूप छोटी वाटते की हे काय, याच्याने थोडी काय होणार आहे, पण ही गोष्ट, या गोष्टीचा खूप फायदा होत असतो. हे तुम्ही चालता फिरता, टी व्ही बघताना झोप लागत नाहीये, कोणाशी समजा तुमचं काहीतरी भांडण झालेलं आहे, बाहेरून भांडण होऊन आलेला, तुम्ही चिडचिड होते किंवा कुठे तुम्ही काहीतरी शांततेत बसले आहात, त्यावेळेस कधी पण तुम्ही ही जी गोष्ट आहे अशा प्रकारे हे मधले बोट अंगठ्यावर तुम्हाला घासायचं आहे. खूप फरक पडतो, तुम्ही करून बघा. जेव्हा तुमच्यावर अशी काही सिच्युएशन येईल ना, किंवा तुम्ही उद्यापासूनच सकाळी उठल्यानंतर तुम्ही ही गोष्ट करून बघा. या गोष्टीला स्पेशल तुम्हाला टाईम द्यायची गरज नाही. आता याच्याने होतं काय हे मी तुम्हाला सांगते. हे दोन बोटे जेव्हा तुम्ही एकमेकांवर घासता तर तेव्हा आपल्या शरीरातील जे इंद्रिय आहेत ते जागे होतात आणि शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाहू वाहू लागते, ती वाढीस लागते. आणि यामुळे काय होतं, नकारात्मक विचार जे आहेत ते आपल्या तुमच्या मनामध्ये येणार नाही. निगेटिव्ह थॉट्स तुमच्यामध्ये तुमच्या मनामध्ये येणं बंद होईल. कोणी तुमच्याशी काही डोकं लावलं, उगाचच चिडचिड करतंय, काहीतरी कोणीतरी तुमच्यावर चिडून बोललंय वगैरे, तर या गोष्टीचा तुम्ही स्वतःवर फारसा परिणाम करून घेणार नाही. म्हणजे जास्त तुम्ही कुठल्याही गोष्टीला ओव्हर रिॲक्ट होणार नाही, ॲग्रेसिव्ह होणार नाही. आणि या गोष्टीचा जेव्हा आपल्या स्वतःवर कंट्रोल असतो ना, तर याचाच फायदा जो आहे तो आपल्या शरीराला होत असतो. बघा, आपण खूप चिडचिड केली, खूप काहीतरी डोक्यामध्ये अगदी घाण विचार येत असतील, निगेटिव्ह विचार येत असतील, तर हा एक उपाय आहे. हे असं केल्यामुळे सकारात्मक विचार जे आहेत ते आपण करायला लागतो, आपल्या शरीरामध्ये बदल होतात. आणि जेव्हा आपण अशा काही गोष्टींचा आपण जेव्हा काही चिडचिड वगैरे करतो ना, तुम्ही बघा आपले हार्टबीट्स वगैरे वाढतात. आपण कधी कधी शरीर जे आहे ते थरथर होतं. या गोष्टींचा कुठे ना कुठे आपल्या शरीरावर, आपल्या हेल्थवर परिणाम होत असतो. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट तुम्ही करायला लागा. तुम्ही जी चिडचिड आहे, ॲग्रेसिव्हपणा आहे, त्यानंतर लगेच ओव्हरॲक्ट होणं किंवा चिडून जाणं, कधी कधी अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या बंद होतील, हळूहळू तुम्ही त्या कमी कराल. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही करून बघा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, सुखामागून दुःख, दुःख जे आहे ते येतच असतं. आपले महाराज जे आहेत ना ते आपले क्षणोक्षणी परीक्षा बघत असतात. म्हणून यासोबतच आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आपले महाराज नेहमी सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आपल्याला कसलीही कमी पडणार नाही. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, रोज व्यवस्थित नियमित सेवा करा आणि अशा काही गोष्टी करा, याची सवय लावून घ्या की वाईट विचार करण्याची बुद्धीच आपल्याला सुचणार नाही. तर त्यातलाच हा एक उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. एक्सरसाइज म्हणून जरी तुम्ही हे केलं तरी हरकत नाही आहे, तुम्हाला शंभर टक्के याचा चांगला अनुभव येईल. तुम्ही करायला सुरुवात करा, एका आठवड्याच्या आत तुम्हाला याचा फरक हा जाणवेल. यामुळे हा उपाय केल्यामुळे आपल्यामध्ये जे सकारात्मक बदल ते जाणवायला लागतील आणि सकारात्मक बदल झाल्यामुळे आपल्या घराची आपली प्रगती ही हळूहळू होत जाईल. तुम्हाला हा उपाय, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.